आगमनात होत आहे. सहर्ष सहर्ष स्वागत. नेवरी गावचे सुपुत्र सन्माननीय संतोषजी महाडिक आपण अगत्यानं उपस्थित आहात, सहर्ष स्वागत.
सन्मानाने विठ्ठल माळे यांना विनंती, कुस्ती जोडण्यासाठी आपण आखाड्यावरती या. आणि सुनील मोहिते आपण कुस्ती जोडण्यासाठी पाहुणे म्हणून
सन्माननीय किशोर काका डोंबे यांचे या ठिकाणी आगमन, सहर्ष स्वागत.
आखाड्यावरती यायचं आहे. सन्मानाने विठ्ठल माळे यांना विनंती आहे, आपण आखाड्या गादी भागावरती या.
प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक
सुनील मोहिते आणि विठ्ठल माळे या पाहुण्यांच्या शुभहस्ते ब्याण्णव जाते.
या ठिकाणी सन्मान होत आहे. आमदार ॲडव्होकेट सुहास भैया बाबर आणि माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या शुभ करकमलांनी विजेत्या पैलवानांचा सन्मान या ठिकाणी केला गेला.
रोहित शिंदे कडेगाव आणि प्रथमेश पाटील बेनापूर.
ए अक्षय भाऊ, कुस्ती तेवढं बघा एकोणतीसला. हा
भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व
कुठं कुठं हा कुस्ती कोल्हापूर.
माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
ए हलवून
सन्मानाचा स्वीकार करा.
तर बोरगाव सचिन चला सचिन
यानंतर खानापूर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आमदार ॲडव्होकेट सुहास भैया बाबर यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
भारंदाज लावतोय प्रथमेश पाटील आणि पुन्हा भारंदाज भारंदाज आणि टेकडीला कॉल आणि प्रेशर कुस्तीमध्ये भारंदाज डावाचं प्रात्यक्षिक करा.
भैया सन्मानाचा स्वीकार करा.
कडेगाव वासर ह्याला केलंय का आता?
आपण
प्रथमेश पाटील बेनापूर संपलेल्या कुस्तीमध्ये विजय.
हा, निले निल्या वाहिल्या.
एकदा टाळ्या तर करा.
ते भांडणं मध्ये संपल्यापासून याला केलं.
वडील कारखान्यामध्ये काम करतात, बडगवलं त्यांचं गाव बेनापूर गाव होतो.
फेटा बांधणारे कलाकार, फेटा बांधणारे कलाकार थोडस पुढे या, आपली आवश्यकता.
गुरुचा गुरुचा बसला गुरु.
माती विभागावरची कुस्ती
सन्माननीय किशोर काका लोंढे यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
युवक नेते प्रीतमलाल अण्णा अण्णांच्या शुभ हस्ते लागणार प्रीतमलाल अण्णा प्रीतमलाल अण्णा
सन्माननीय किशोर काका लोंढे
हलवून होय किरण, शांत बस.
कुंडल प्रीतमलाल अण्णा यांच्या शुभ हस्ते मातीवरची कुस्ती लागणार प्रीतमलाल
यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
जातो जायला ताप आहेच मला.
अण्णा. अण्णा आपल्याला विनंती आखाड्यावरती या, त्यांच्या समेत आपले सहकारी या आखाड्यावरती.
सत्त्याण्णव किलो फायनल लढत गादी विभाग.
माननीय दादा येडके आपल्याला विनंती आहे, आपण या आखाड्यावरती या.
स्वराज ताकडे भिकवडीचा लाल कास्टमध्ये चला.
दादा येडके
मयूर मोरे घरणिंगेचा निळा कास्टमध्ये चला.
अण्णांच्या समेत या.
सत्त्याण्णव किलो गादी विभाग फायनल लढत. या वर्षी सत्त्याण्णव किलो म्हणजे पुढला ओपनचा प्लेअर असतो तो. स्वराज ताकडे भिकवडीचा लाल कास्टमध्ये चला.
सुप्रसिद्ध उद्योजक युवक नेते प्रीतम लाड
मयूर मोरे घरणिंगेचा निळा मध्ये चला.
चांगलं आहे बरं का मैरी स्वराज.
यांच्या शुभ हस्ते, त्यांच्या समेत दादा येडके आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या शुभ हस्ते माती विभागावरती कुस्ती लागते.
एका तालीम जायचं रे मैरा नाही काय. हा मैरा नाही काय सांगता येत नाही काय तरी. हा सांगता येत नाही. हम्म.
असे पाहुणे, असे सज्जन प्रेक्षक, महाराष्ट्र केसरीची जिल्हा चाचणी विटा शहराच्या पावन मातीमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघावा सांगली शहर जिल्हा तालीम संघाच्या मान्यतेनं हा देखणा सोहळा आज विट्याच्या पावन मातीमध्ये.
अण्णांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. धन्यवाद अण्णा. ब्याण्णव किलो वजनी गटातील फायनलच्या कुस्तीला प्रारंभ. शहाऐंशी किलो दत्ता खोत चौदा क्रमांकाचा मानकरी आहे.
प्रमोद व्यासपीठाच्या समोर जे बॅरिकेडला चिटकून उभा आहेत ते खाली बसा, पलवान मित्रांना विनंती आहे.
ब्याण्णव किलो वजनी गटातील मातीवरची फायनल कुस्ती लागलेली आहे. सचिन माने शेगावचा लाल पट्टी परिधान केलेला
खशाबा ए खशाबा
स्वराज तामकडे भिकवडीचा लाल कास्टम
आणि गोरखनाथ पाटील खोपेल याचा आहे.
ए खशाव
आणि मयूर मोरे घरणिंगे निळा कास्टम
अशी कुस्ती आहे.
ए कसा ए खशा वर घे
अशी कुस्ती चालू होते. पंचमान खांडेकर सर,
एक शून्य.
एक वर.
आखाडा प्रमुख
ब्याण्णव
काय चाललंय?
तानाजी गिरगे,
किलो वजनी गट गादी विभाग, ब्याण्णव किलो वजनी गट गादी विभाग द्वितीय क्रमांक ज्याने मिळवलेला आहे तो कडेगावचा पैलवान रोहित शिंदे यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
कुठं आहे आता? का जाणार आहे का? जात नाही का आता?
माती विभागावरती
माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी हा सन्मान करायचा आहे.
निवांत आहे.
माती विभागावरती सरपंच म्हणून सुनील अप्पा चंदनशिवे यांची नियुक्ती आहे.
आणि यानंतर ब्याण्णव किलो वजनी गटातील गादी गटातील पहिल्या क्रमांकाचा जो विजेता आहे तो बेनापूरचा पैलवान प्रथमेश पाटील यांना याचा सन्मान होतोय. भैया आपणही पुढे या. डॉक्टर जितेश भैया कदम आणि आमदार ॲडव्होकेट सुहास भैया बाबर आणि डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या शुभंकर कमलांनी हा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे.
सचिन मुळीक, माईक लक्षात, सचिन मुळीक.
सचिन मुळीक निर्लीकर या इकडं,
अरे मोडतोय मोडलं मोडलं कंबर काय सच्चा मान मोडतोय का? लगा, कशा कसाच्या मरतोय का?
स्वराज तामकडे आणि
सच्चा लगीन ठरले मोडतोय बिडतोय काय?
प्रथम क्रमांकाचा मानकरी मंचावरती मान्यवरांच्या शुभंकर कमलांनी हा सन्मान मंचावरती होतोय.
अंग वळत नाही लवकर. ए साखरपुडा झाला सचिन.
खरं तर चेहऱ्यावरती हसू आहे आणि सांगली जिल्ह्याचं महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये नेतृत्व करण्याचं कौशल्य याने प्राप्त केलं आहे.
हाय जर खाली कर.
यानंतर शहाऐंशी किलो वजनी गट माथी विभागातील नेल्ली गावचा पैलवान सचिन मुळीक यानं द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे.
हाताला जोर मारण्याचा प्रयत्न सोळा दोन गुणाची कमाई केलेला आहे मयूर मोरेना. भारंदाज सुंदरतेनं फिरवलेला.
शहाऐंशी किलो गटातील सिद्धेवाडीचा दत्तात्रय खोत
प्रथम क्रमांक आणि गोरखनाथ पाटील द्वितीय.
दत्तात्रय खोत पैलवान दत्तात्रय खोत प्रथम क्रमांकाचा विजेता. नेल्लीचा पैलवान सचिन मुळीक पैलवान सचिन मुळीक नेल्ली, विनंती आहे आपण मंचावरती या, आपल्याला बक्षीस देऊन सन्मानित केलं जात आहे.
ओहो, आणि डेंजर पोझिशन मयूर साधी सुवर्ण संधी आणि चीप संपलेल्या कुस्तीमध्ये निकाल सत्त्याण्णव किलोचं प्रतिनिधित्व करणार मयूर मोरे घरनिंगी. एकदा टाळ्या तर करा त्याच्यासाठी जोरदार. एक चितपटीनं कुस्ती करून, प्रेशरी कुस्ती करून महाराष्ट्र केसरी अहिल्यानगर मुक्कामी सत्त्याण्णव किलोचं प्रतिनिधित्व करतोय गादी विभागातला सांगली जिल्ह्याचा. त्याला शुभेच्छा आहे.
आणि यानंतर व्यासपीठावरती गर्दी थोडीशी कमी करा,
नंतर लय पाय वळवळ करतो का?
कशा आहे कुठे कशा आला नाही तिकडे?
हं?
मी असल्यामुळे गेला निघून.
कशा आहे कशा आहे किरण का म्हणते बघ, कशा पैलवान किरण का म्हणते बघा.
ए इकडे गेला का काय? लागा येड्यासारखं करतोय लागा तो. जवळ इच्छा का लांबूनच पळतोय नुसतं.
महाराष्ट्र चॅम्पियन खशाबा मदने पैलवान.
लय दिवसातून गाठ पडला मला.
स्टेजवरती गर्दी कमी करा.
आता काय कायम आता कायम गाठ पडणार, आता कायम गाठ पडतोय.
विजेत्या पैलवानांचा सन्मान या ठिकाणी
मध्ये गॅप झाला दहा वर्ष रे.
आता कुठं
आता काय स्वरूपी आहे मैदान.
फक्त दहा का?
विजेते खेळाडू आहेत त्यांनी आपले आधार कार्ड झेरॉक्स आणि मोबाईल नंबर सचिव सुनील चंद्रशेखर सरांच्या पाशी इथं येऊन द्यायचा आहे.
दहा झालाय, लय झालाय दहा म्हणायचा.
सत्तावन्न किलो ते सत्त्याण्णव किलो पर्यंत प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक आपला.
पवार सर पवार सर व्यासपीठावरचा समारंभ या ठिकाणी सुरू होतोय. दोनच मिनिटं आपण थांबायचं आहे. यानंतर या स्पर्धेच्या निमित्तानं या स्पर्धेचे आयोजक युवा उद्योजक पैलवान सत्यजित भैया पाटील यांना मी या स्वा या कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक करण्याकरता बोलवतो आहे.
सोय नाही का? तू विचारलं
सर्वांनी एक टाळी सत्यजित भैया पाटील यांच्यासाठी एक टाळी वाजवा संयोजकांच्यासाठी, सत्यजित भैया आणि मंथन नाना यांच्यासाठी.
भोजनाची सोय नाही का इथं? हा, तू कुठून आलाय? बेना परत आलाय, इथून आलाय? अरे आम तुला हुडकलं पण मी गावलं नाही.
भैया विनंती आहे आपण स्वागत.
होय.